नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. ती म्हणजे बघा, येत्या एकतीस मार्चला आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर या प्रकट दिनानिमित्त अर्थातच आपल्याला काही विशेष अशा सेवा करायच्या आहेत. बघा, एक क्षणभर जरी आपण विचार केला ना की स्वामी जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं जीवन कसं असतं, म्हणजे हा विचार आपण करूच शकत नाही. आता जे स्वामी भक्त आहेत त्यांना माहीत आहे की स्वामी आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत, कारण की स्वामी आपल्या आयुष्यात आल्यापासून आपलं आयुष्याचं सोनं झालेलं आहे, आपलं आयुष्य उजळून गेलेलं आहे. स्वामी आपल्यासोबत आहेत म्हणून आपल्याला कोणत्याही संकटांची भीती वाटत नाही. कुठल्याही अडचणीतून, कुठल्याही संकटातून स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात. तर कुठलंही संकट आलं तरी सुद्धा आपल्याला सगळ्यात आधी स्वामीच आठवतात. आणि आपण आज जे काही सुखी समाधानी जीवन जगत आहोत ती फक्त आणि फक्त स्वामींचीच कृपा आहे. आपण जे दोन टाईमचं जेवण सुखाने जेवत आहोत ती फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे, कारण की काही काही जणांना ते सुद्धा मिळत नाही. त्यामुळे बघा, स्वामी आपल्या सोबत आहेत म्हणून आज आपण सुखाने जगत आहोत आणि ही सगळी स्वामींची कृपा आपल्यावर आहे. आता हे सगळं एक स्वामी भक्तच समजू शकतो. बघा, तर स्वामींचं आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्व आहे आणि खरंच आपण स्वामी भक्त हे खूप भाग्यवान आहोत, कारण आपण स्वामींची सेवा करत आहोत. स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये आणलेलं आहे. अनेक जण आहेत जे अजूनही स्वामींच्या सेवेमध्ये नाही. बघा, स्वामी ठरवतात की कोणत्या भक्ताला मला माझ्या सेवेमध्ये आणायचं आहे आणि कोणत्या नाही. म्हणून बघा, आपण खूप भाग्यवान आहोत की स्वामींनी त्यांची सेवा करण्याची संधी ही आपल्या सगळ्यांना दिलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा करायची आहे. एकतीस मार्चला आहे स्वामींचा प्रकट दिन आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला सात, अकरा, एकवीस दिवसांची स्वामींची काही सेवा करायची आहे. आता सेवा या अत्यंत प्रभावी आहेत. बघा, तुम्ही सेवा कोणतीही करा तुमच्या यथाशक्तीनुसार, तरी सुद्धा स्वामी ते स्वीकारतात. आणि हा जो आपला बॅलन्स आहे ना सेवेचा, तो आपल्याला संकटकाळी कामात येत असतो. बघा, काही काही जणांचं मत असं असतं की एवढी सेवा करून काय करायचं आहे आणि एवढी सेवा करून काय मिळणार आहे किंवा एवढी सेवा करून मला काहीही मिळालेलं नाही. बघा, जरी तुम्हाला आत्ता असं वाटतंय ना की मी एवढी सेवा करते तरी मला मला काही मिळालेलं नाही, पण हे खूप चुकीचं मत आहे. कारण की बघा, आपण आत्ता जी काही सेवा करत आहोत ना, ती सेवा आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये कामी येणार आहे. जेव्हा आपल्याला संकट येईल तेव्हा ती सेवा आपल्याला कामी येत असते. तेव्हा त्या संकटातून आपण सहज तरून जातो ना, तेव्हा आपल्याला समजतं की नाही, स्वामींनी कुठेतरी मला त्या सेवेचं फळ दिलेलं आहे. आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही आणि स्वामी ती कधीही जाऊ देत नाही. फक्त आपला स्वामींवर प्रचंड विश्वास हवा आणि निशंक मनाने आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. आता बघूया की सेवा काय करायची आहे. स्वामींची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचे आहे. पारायणे तुम्ही एकवीस दिवसामध्ये एकवीस करू शकता, सात दिवसामध्ये तुम्ही सात पारायणे करू शकता, अकरा दिवसामध्ये तुम्ही अकरा पारायणे करू शकता. जर तुम्हाला एकवीस पारायणे करायचे असतील, तुम्हाला अकरा तारखेपासून अकरा ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला एकवीस पारायणे करायची आहेत. जर तुम्हाला सात पारायणे करायची असतील तर तुम्ही पंचवीस तारखेपासून सुरुवात करा, म्हणजे पंचवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत तुमचे सात पारायणे पूर्ण होतील. जर तुम्हाला अकरा पारायणे करायची असतील तर एकवीस मार्चपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे तुमचे एकतीस मार्चपर्यंत अकरा पारायणे पूर्ण होतील. तर अशी तुम्ही पारायणे करू शकता. आता ज्यांना एवढे पारायण करणं शक्य नाही त्यांनी सात दिवसामध्ये एक पण पारायण करू शकता. म्हणजे बघा, रोजचे तुम्ही तीन तीन अध्याय वाचले तर तुमचा सात दिवसामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि या ग्रंथाचे तुम्ही जर रोजचे तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये तुमचा हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. म्हणून तुम्ही सात दिवसामध्ये पण एक पारायण याचं करू शकता. असं तुम्ही तीन पारायणे करू शकता एकवीस दिवसामध्ये. ज्यांना शक्य होत नाही किंवा ज्यांना थोडा वेळ मिळत नाही त्यांच्यासाठी सांगते, पण ज्यांना खरंच वेळ आहे ना त्यांनी नक्की सात, अकरा किंवा एकवीस किंवा त्याहीपेक्षा जास्त तुम्ही पारायण करू शकत असाल तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. कारण बघा, आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही आणि आपल्याकडनं जेवढी जास्तीत जास्त सेवा घडेल ना तेवढा जास्तीत जास्त बॅलेन्स आपला सेवेचा मागे पडत असतो, आपला पुण्याचा बॅलेन्स तेवढा मागे पडत असतो आणि तो बॅलेन्स आपल्याला खूप काही देऊन जातो. खरंच सांगते, स्वामी आपली कधीच सेवा वाया जाऊ देत नाही. ते आपल्याला देताना इतकं भरभरून देतात ना की आपण आपल्याला मागायला काहीच उरत नाही, एवढा ते आपल्याला भरभरून देत असतात. म्हणून लक्षात घ्या की सेवा करताना कंजूशी करायची नाही. आपण स्वामींना म्हणतो का की स्वामी मला तुम्ही फक्त एवढंच द्या किंवा तेवढंच द्या. आपण स्वामींना खूप काही मागत असतो, आपल्या खूप अपेक्षा असतात. तशीच आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. स्वामींनी आपल्याला तेवढं द्यावं अशी तुमची अपेक्षा असेल, तुमच्याकडनं सेवा पण तितकीच जास्त घडली पाहिजे, लक्षात घ्या. तर तुम्ही सारामृताचे पारायण करू शकता. आता बघा, तुमच्यासोबत हा व्हिडिओ लवकर शेअर करत आहे. आता महिलांना मध्ये मासिक धर्म येतो, तुमचे चार पाच दिवस स्किप होणार आहे, तर तुम्ही चार पाच दिवस अगोदरच सेवेला लागा. म्हणजे बघा, जर तुम्ही एकवीस पारायण करणार असाल तर तुम्ही अर्थात अकरा मार्चपासून तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात. तर मग काय करायचं, चार पाच दिवस अगोदरच तुम्ही सेवेला सुरुवात करा. म्हणजे जसं की सहा सात तारखेला तुम्ही सेवा सुरू करा, म्हणजे तुमचे जे काही मध्ये चार पाच दिवस स्किप होणार आहे ते तुमचे भरून निघतील. किंवा तुम्ही असंही करू शकता, जर तुमचे मधामध्ये चार पाच दिवस स्किप होणार असतील तर तुम्ही मध्ये तर तुम्ही मध्ये चार पाच दिवस मासिक धर्म येऊन गेल्यानंतर चार पाच दिवस जेवढे तुमचे दिवस स्किप झाले तेवढे दिवस तुम्ही पुढे एकाच दिवशी दोन दोन पारायणे सुद्धा करू शकता. म्हणजे सारामृत या ग्रंथाचे तुम्ही एका दिवसामध्ये दोन दोन सुद्धा पारायणे करू शकता. सकाळी एक पारायण, संध्याकाळी एक पारायण, असे तुम्ही दोन दोन सुद्धा पारायण तुम्ही करू शकता, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, स्वामींची त्यानंतर सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. तुम्ही या एकवीस दिवसामध्ये सात अकरा एकवीस या दिवसामध्ये तुम्ही तारक मंत्राचं अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस सुद्धा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, ते अनुष्ठान तुम्ही करू शकता. तुम्ही संकल्प करू शकता स्वामींना की स्वामी मी आजपासून तुमचा अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे किंवा एकवीस वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे. असं अकरा किंवा एकवीस वेळेस तुम्ही अनुष्ठान करून तारक मंत्र सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर बघा, ही जी काही सेवा आहे ती तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जी सेवा सोपी वाटते किंवा जी सेवा तुमच्याकडनं करणं शक्य आहे ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे बघा, तुम्ही संकल्प करू शकता की मी आजपासून रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणार आहे. असंही आपण नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप करत असतोच, पण ज्यांच्याकडनं शक्य होत नाही रोज अकरा माळी जप करणं, पण त्यांना जर हे अनुष्ठान करायचं असेल की मी रोज स्वामी प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसांसाठी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करेल, किंवा अकरा दिवसांसाठी मी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करेल, किंवा सात दिवसांसाठी मी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करेल. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही संकल्प करून तुम्ही अकरा माळी किंवा एकवीस माळी सुद्धा रोज तुम्ही जप करू शकता. आता या सगळ्या सेवा खूप जास्त प्रभावी आहेत आणि स्वामींचं नामस्मरण तर इतकं प्रभावी आहे ना, स्वामींच्या नामस्मरणामध्येच खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. तुम्हाला कुठलंही पारायण करणं शक्य होत नाही किंवा कुठले अनुष्ठान तुम्हाला करणं शक्य होत नाही, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप जरी केला ना तरी सुद्धा तुमच्याकडनं खूप मोठी सेवा घडते. आता ज्यांना या सगळ्या सेवा करणं शक्य आहे, ज्यांना खरंच वेळ आहे, ज्यांना श्री स्वामी चरित्रामध्ये या ग्रंथाचं पारायण करणं शक्य आहे, ज्यांना तारक मंत्राचं अनुष्ठान करणं शक्य आहे, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणं ज्यांना शक्य आहे किंवा रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्रात जप करणं ज्यांना शक्य आहे, त्यांनी सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. कारण की केलेली सेवा ही तुमची कधीच वाया जाणार नाही, कधीच नाही. आणि अशा विशिष्ट दिनानिमित्त आपण जेव्हा विशिष्ट अशी सेवा करतो ना, तर त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. आणि लक्षात घ्या, हे फळ आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी कामी येतं, कधी कधी आपल्याला मिळतं. पण लक्षात घ्या, ह्या सेवेचं फळ आपल्याला कधी कुठे कसं द्यायचं आहे ना, हे स्वामींना बरोबर ठाऊक आहे आणि बरोबर ते त्याच वेळेला आपल्या सेवेचं आपल्याला फळ देणार आहेत. म्हणून तुम्ही फळाची अपेक्षा न करता, फळाची चिंता न करता तुम्ही फक्त सेवा करण्याचं काम करा. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं, निस्वार्थी मनाने, निशंक मनाने, की सगळं काही तुम्हाला स्वामींवर सोडून द्यायचं आहे. स्वामी आहेत बघणारे, त्यांना माहीत आहे की आपण किती मनापासून सेवा करणार आहोत किंवा किती मनापासून, किती श्रद्धेने आपण सेवा केलेली आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ अष्टक आहे ते रोज मी अकरा वेळेस पठण करेल असं तुम्ही संकल्प करू शकता. या सगळ्या स्वामींच्या सेवा खूप प्रभावी आहे. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला जी जमेल ती सेवा करण्याचा प्रयत्न आपण करा. ज्यांना सगळ्या सेवा करणं शक्य आहे त्यांनी सगळ्या सेवा करा. आणि लक्षात घ्या, या प्रकट दिनानिमित्त आपल्याकडे जास्तीत जास्त सेवा घडली पाहिजे असा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि अशी आपल्याला सेवा करायची आहे. आता ज्यांच्याकडनं कुठलीही सेवा करणं होत नाही, कुठलंही पारायण करणं होत नाही, त्यांनी फक्त दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला अखंड श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही कुठेही असाल, तुम्ही जॉबवर असाल, घरी असाल, काही कामात असाल, तुम्ही कुठे जात असाल, प्रवासात असाल, तुम्ही कुठेही नामस्मरण स्वामींचं करू शकता. नामस्मरणाला बंधन नाही. नामस्मरण हे असं आहे ना की ज्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि ज्या सेवेला कुठलंही बंधन नाही ते म्हणजे नामस्मरण. आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला कुठली सेवा करणं शक्य होत नाही, पण तुम्हाला स्वामींचीच सेवा करायची आहे.
त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही नामस्मरण कधीही कुठेही करू शकता, कुठले काम करताना तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. आणि तुम्ही जर ठरवलं ना मी दिवसभरामध्ये स्वामींचं अखंड नामस्मरण करणार, तुमच्या रोजच्या अकरा माळेपेक्षा सुद्धा तुमच्या जास्त माळे होऊन जातील, तरी सुद्धा तुम्हाला समजणार नाही. तर अशापणे तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. अजिबात काळजी करू नका, स्वामी द्यायला बसलेच आहे, पण आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं. आणि सेवा करताना स्वामींना काहीच मागू नका, कारण की आपण जेव्हा निस्वार्थपणाने सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. लक्षात घ्या, आपण जेव्हा काही मागून सेवा करतो ना तेव्हा ती त्या सेवेमागे आपला एक स्वार्थ असतो. पण जेव्हा आपण निस्वार्थपणाने सेवा करतो ना आपल्याला स्वामींना काहीच मागायचं नसतं. आपण स्वामींना म्हणतो की स्वामी मला काहीच नको, मला फक्त तुमच्यासाठी सेवा करायची आहे, तुम्ही माझ्या आयुष्यात आले आणि म्हणून मला सेवा करायची आहे, फक्त तुमच्यासाठी मला ही सेवा करायची आहे. जेव्हा आपण निस्वार्थ मनाने निशंक मनाने स्वामींची सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात आणि आपल्याला मागायला सुद्धा काहीच उरत नाही, इतकं स्वामी आपल्याला देत असतात. तर लक्षात घ्या, सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामी माझ्याकडे रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, त्या नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.